ते तू नाही ते नाही, ते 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 बंद कर दीदी आता व्हिडिओ. ते तर नवरदेव स्वतःच जेवण वाढतोय, बघू शकता. स्वतः नवरदेव जेवण वाढतोय सगळ्यांना मगाचपासून बघा. नवरदेवाने टाकला जेवण वाढतोय. आणि आमचे काकाजी मनस्वी आणि ही आरतीजी रील स्टार, ओनली रील स्टार. नाही नाही आणि इथं सगळ्यांचं जे आहे ना, सगळ्या सांगा सांगा सगळ्यांचं जेवण बिवण झालेलं आहे मित्रांनो. आणि इथं आईन ते गप्पा मारतात इथं सगळेजण, सगळेजण गप्पा मारतात मित्रांनो. आणि थांब ना एक मिनिट. आणि हे बघा मामाला हळदीचे असे मंडोळ्या बनवले. मग अशी तुम्ही मी तुम्हाला दाखवतो का, फुलं आणलेत मी, याच्या फुलं, हे फुलांचे मंडोळ्या बनवतात ते सगळ्यांचे. आणि हे बघा मस्ती करते. आणि बघा असं बा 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 चलो माझ्या दीदीला येऊ दे, माझी दीदी रडती, माझं काय यायला रडते तू. ही बघा ही दीदी आहे, is my मामा की पोरगी. ओके तर मित्रांनो आता आपण भेटूया हळदीच्या वेळेस. Tata bye bye. ए बाय, ए बाय, नानी नानी बा, नानी बा काय बोलते बा, नानी काय बोलते, बाय बाय बोलते बा नानी. ही ना टकली आहे. आता बघू शकता मामांचे ते.
गावात इकडे येता नाही आला ना का मा पाय पडतो.
ऐका ऐका एक सेकंड, एक ऐका ऐका.
तू काय आला गावात तुला वरती यायला ना.
नाही आलो, नाही आलो मी, नाही आलो, नाही आलो, गावातच नाही आलो, रोडावरतीच होतो मी.
मग पण तिथं आलास ना, तुला वरती नाही येता आला, आता काला पाय पडतो?
तर हळद लावण्याची तयारी चालू होती. आमचा आर्नव मामांसोबत आंघोळ करायला रेडी होता. तो अंडर पॅन्टीवरती सगळ्यांसोबत फिरत होता. आणि इथं बघा कोणाकोणाला माहिती आहे की जे असं तांदूळ बिंदूळ इथं बनवतात, नवऱ्या मुलाला त्याच्यावरती बसवतात आणि हळद लावतात. ज्याला ज्याला माहिती असेल त्यांनी प्लीज कमेंट करा मित्रांनो. आणि आम्ही जे ना नवऱ्या मुलासाठी हळदीसाठी म्हणजे मला जमेल तसं मी बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं आहे ते मला नीट सांगा. हे सकाळी मी चाफ्याची फुलं आणलेले होते, हे त्याच्यापासून मी तयार केलेलं आहे. आणि बघा त्या डब्यात हळद होती. आता मामांना आंघोळ घालतात ते. आणि सगळे चिल्लर पार्टी आहे. सुमित पण नागडा नाही, सॉरी अंडर पॅन्टवरती आहे, सुमित अंडर पॅन्टीवरती आहे, आर्ना अंडर पॅन्टीवरती आहे. आणि तिची नैना आहे आमची, बघा नैनाला पार्टी टाकला आर्नानी. आणि कलोरी आहे आकाश मामाची कलोरी म्हणजे कोण माहिती आहे का, आशिनी मावशी. आई बाजूला आई उभी आहे. म्हणजे स- असं असती रीत असती की आंघोळ घातलीच पाहिजे की व नवऱ्याला ना व वल्ल्या अंगात हळद लावतात, माहिती नाही का, पण लावतातच. बघा दोन दोन मंडप पण टाकलेत.
ही पद्मा मावशीने ना सुमित त्यांची आंघोळ झाली ना तर त्यांना आंघोळ घालण्यासाठी तिने काय केले, तिच्या मानेला तिने गं टावेल गुंडाळून ठेवलं आहे, कारण की ना तो आणि आंघोळ झाली झाली लगेच केस पुसायचे त्यांचे, त्यांना कपडे घालायचे आणि चला हळदीची तयारी. आणि स संजनाला बघा इतका आवडतो ना रसना प्यायला, ती कुठं पण रसना पिती बघा, कुठं पण रसना पिती. नाही ना तर फार शेंबूड काढला <laughs> मावशीने. हा सुमित हात दात काढतोय बघा. हा नवरा मुलगा आहे म्हणजे माझा मामा, आमच्या आकाश मामा, आकाश मामाची हळद आहे. तर बघा इथं आता मी पण हळद लावत, आता मी पण आंघोळ घातली मामांना बघा. मामांच्या लग्नात मीच आंघोळ म्हणजे मीच हळद ला लावायच्या आधी आंघोळ घालणार नाही असं होणारच नाही. बघा मी पण आता नवऱ्या मुलाची ना झालेली आहे आंघोळ बिंघोळ घालून. हा नवऱ्या मुलाचा भाऊ म्हणजे माझ्या मामांचा भाऊ, म्हणजे माझे पण मामाचे तसे पण ते सख्खे माझे मामा आहेत. हो मिस्टेक होती माझ्याकडून तर चुकीन काय सांगू, जाऊ दे सोडा. तर बघा आता झालेली हळद, हळद टाकून म्हणजे सॉरी हळद नाही, sorry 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 my mistake <laughs> sorry हा. तर बघा इथं सगळे ना पाहुणे मंडळी सगळे जमलेले आहेत. आणि इथे जे बघा इथे हे बनवलेलं आहे ते गावची गावची पद्धत असते, मला माहिती नाही काय काय असतं. मी तांदळापासून बनवतात तिथं आणि चार तांबे ठेवतात आणि त्यात धागे गुंड धागेने ना गाणं बोलता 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 ते करतात. मग तुम्ही बघितलात बघितलेच असेल ते करत होते. मावशी ते कसं आहे हळदीचं? आम्ही एक तर मित्रांनो अशी एक प्रथा असते की हळद लावण्यापूर्वी ना नव नवऱ्या मुलाची जी कलोरी असेल तिने ना ओवरात हळद नाचवायची असते घेऊन. तर हळद कलोरी नाचवली कारण मावशीला येतच नाही नीट नाचता, पण मावशीने नाचवली. आणि आता बघा मामानं जाम थंडी वाजते मला माहिती आहे, कारण की ना वल्ल्याच अंगावरती हळद लावायला असते ना खूप म्हणजे खूप थंडी वाजते. आणि बघा इथं आमची कांचन मावशी ना वेदांतला घेऊन नाचते आणि तिच्या बाजूला मीच होतो, मनसीला घेऊन नाचत होतो. तर आता मामांना मी मनसीला दिलं, कारण की मामांना फोटो काढत होता मनसीसोबत. एक मेमरी जपून राहिली पाहिजे ना, त्याच्यामध्ये फोटो काढत होते मामा. मनसी पण रडली नाही ना, तर काय वेळेस रडली असते आणि वल्ल होते ना म्हणून. तर खूप मज्जा येते मित्रांनो लग्नामध्ये. जर कोणी गेले नसेल आपल्या मामांच्या लग्नामध्ये किंवा कोणाच्याही लग्नामध्ये तर तुम्ही खूप मोठी चुकी केली, कारण की लग्न हे ना असं असतं ना मित्रांनो, गणपती कसं असतं, गणपतीमध्ये खूप जण एकत्र येतात आरतीसाठी, तसं ग आरतीसाठी कसं सगळेजण एकत्र येतात आरती करतात, तसं असतं गणपती, तसं हे लग्नाचं असतं. हळदीसाठी लग्नासाठी सगळे एकत्र येऊन सगळं एका समारंभासारखं पार पाडतात मित्रांनो. एवढं चांगलं असतं ना, खूप मज्जा येते, खूप म्हणजे खूपच मज्जा येते. ती ना संजी मावशीला नाचायचं होतं वरातीमध्ये, पण तिला वरातीत नाचता येत नव्हतं. आणि माझ्या सा म्हणजे मी सारखं वाजत होतो पण थांबायचो आणि हात दुखत होते ना. तर हे अशोक काका म्हणजे संजनाचे पप्पा, ते वाजत होतं आणि आम्ही मामांना सगळे नाचत होते आणि व्हिडिओ काढत होतो, कारण मला ब्लॉग काढायचा आहे. अर्णवला बघा कपडेच नव्हते, तो जीन्स पॅन्टीवरतीच नाचत होता फक्त. आणि त्यांनी काय टी शर्ट बिशर्ट काय घातलं नव्हतं, कारण त्याला कपडे घालायला टाईमच नाही भेटला. त्याला म्हणतात ना, त्याला नाचायचं होतं. हे बघा की कांचन मावशी नाचते वेदांतला घेऊन. आणि आता ही मला माहिती नाही कोणतरी आहे आमचंच कोणतं, पण ना मी आठवत नाही की असं प्रथा असते वरातीत नाचायचं असतं. आणि इकडे काकांचा माहिती नाही मला, हात दुखत असेल काकांचा वाजून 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 वाजून. तर बघा वरातीत नाही नाचलंच पाहिजे असं, म्हणजे काय प्रथा असते. की संजय मावशी उभी आहे, आकाश मामाची कलोरी उभी आहे, म्हणजे अश्विनी मावशी, कांचन मावशी उभी आहे, सुमित आहे. आता इथं ना नानी म्हणजे नानी आई, आता ती नाचणार आहे बघा. बघा बघा नानी आई, आई नाचते आता बघा. तर आता ना मित्रांनो हळद लावायच्या काय करतात, तो दरवाजा जो असतो दरवाजाला ना दोन असे हात लावतात असे हळदीचे, असं काहीतरी असतं बोलतात. तर कॅमेरामॅननी ना तिला मावशीला पोज द्यायला सांगितले हळदीचे, जेणेकरून चांगले फोटो येते.
अरे पाठी सरक थोडस.
पण मावशीला काहीच जमत नव्हतं.
पाठी बघ, पाठी बघ, पाठी बघ. हा
तर खादे मामा जिंदाबाद असं बोलतात ना, खरंच हे बघा. आता खादे मामा काय सांगाल की तू त्या साईडला हात लाव असं, मा त्या साईडला हात लावला बघा मावशीने, त्या साईडला हात लावला ना तो फोटो इतकी मस्त फोटो आलाय मित्रांनो, इतका भारी फोटो आलाय ना बघा. <laughs> इथं मामांना खूपच थंड वाटत होतं, कारण की एवढी हवा चालू होती मित्रांनो, कॅमेऱ्यात तुम्हाला नसं समजत पण इतकी हवा चालू होती ना, आणि त्या त्याच्यात मामांचं अंग पूर्ण वल्ल होतं, तर खूप थंडी वाजत होती.
हळदी लगा भाई, हळद हळदी
आणि ही नाही ना नुसता मधी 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 करत होती.
नाही ना, अशा नाही ना, गोरी झाली पाहिजे.
आणि तुम्ही बोलत असाल की आता मी व्हॉइस व्हॉइस का टाकतोय, कारण की तिथं मी बोललो असतो ना मित्रांनो की आवाज काहीच येत नव्हता, म्हणून मी ते क्लिप्स काढून घेतल्या.
वेदू
आणि घरी आल्यावरती माझ्या म्हणजे आंबिवलीला घरी आल्यावरती ना सगळं थो सगळं ते एडिट करून स्वतःचा व्हॉइस टाकायला होता त्याच्यामध्ये. तर बघा पहिला जो मान असतो ना मा नवऱ्या मुलाला हळद लावायला, म्हणजे तो कलोरीचा असतो.
नाही ना, साईडला बाई व्हिडिओ काढायची.
कधीही पहिला ना कलोरीच लावते हळद. समोर कॅमेरामॅन आहे बघा.
नैनाला कधीपासून सांगतोय बाजूला हो, बाजूला हो, बाजूला हो, पण ती बाजूच होत नाही. आणि तिला बाजूला केलं असतं ना की लग्नामध्ये बोंब बनली असती, केली असतं तिने माहिती आहे का.
नाही घे जा, घे जा, ते घे जा, ते घे जा, ते घे जा पटकन, जा, घे जा, जा.
म्हणून तिला बाजूला नाही केलं मी काहीच केली का म्हणजे तिला तेवढं बोल बाजूला हो.
मावशी इकडे बघ ना. हात मावशी, हात लंबा नाही
मग
सॉरी सॉरी.
आणि त्याचे ना हळद झाली सगळ्यांची, तर एक family photo family photo capture झाला पाहिजे ना, तर फॅमिली फोटो काढत होतो आम्ही. बघा सगळेजण एकत्र होते सगळे म्हणजे. आणि इथं फॅमिली फोटो काढून झाला मित्रांनो.
दुसरा दुसरा हा नाही, दुसरा दुसरा हा तर काल्या घेतला होता. दुसरा घे, दुसरा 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 दुसरा. वा.
तर मित्रांनो या मावशीला उखाणा घ्यायचा खूपच हौस होती, तर मित्रांनो मावशीने उखाणा घेतला. तर निशा मामींना ना इम्प्रेस करण्यासाठी मामा तिच्यासाठी उखाणा घेत होते.
घ्या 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 घ्या. थांबा थांबा थांबा, घ्या.
तर बघा काय उखाणा घेतला मित्रांनो मामांनी.
वाव,
<laughs> उखाणा घेऊन झालेला आहे मित्रांनो मामांचा.
मामानी नाव घेतलंय.
तर मित्रांनो हळदीचा समारंभ पूर्ण झाल्याच्या नंतर रात्री लग्नाच्या एक दिवसात सगळ्यांच्याच घरी डी जे असतो, पण मित्रांनो आमच्याकडे लाईट गेली म्हणून आम्हाला फक्त ढोल ताशावरतीच नाचायला लागलंय. तर पण बघा आम्ही खूप एन्जॉय केलं मित्रांनो. ही संजना नाच नाच कशी नाचत होती, आम्ही म्हणजे खूप जण आम्ही सगळे नाचत होतो.
तर नवरदेव चाललाय आता लग्नासाठी. ते मला हा ब्लॉग बघायचा असेल तर मित्रांनो नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका की हा ब्लॉग आम्हाला बघायचा आहे. तर ओके, बाय बाय मित्रांनो, टाटा, सी यू.